आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Shri Shivaji शिक्षण प्रसारक मंडळ सासवड संचलित Jijamata high school and junior college Jejuri या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी मतदार जनजागृती रॅली काढून मतदान जनजागृती अभियान राबवण्यात आलंय. यावेळी जेजुरी शहरातून रॅली काढण्यात आली. या रॅलीला विद्यार्थ्यांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी सर्व मतदारांना मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं. लोकसभा निवडणूक 2024चे पडघम वाजू लागलेत. मतदानाचं महत्त्व कळावं, मतदानास चांगला प्रतिसाद मिळावा यासाठी मतदान जनजागृती होण्याबाबत पुरंदर तालुक्यातील गटशिक्षणाधिकारी निलेश गवळी यांच्या सूचनेनुसार जेजुरी बीटचे शिक्षण विस्तार अधिकारी अनिल जगदाळे, पुणे जिल्हा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष, जिजामाता विद्यालयाचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर यांच्या मार्गदर्शनानुसार मतदान जनजागृती अभियान रॅली काढण्यात आली. यावेळी विविध घोषणा देऊन मतदानाचा जागर करण्यात आला. या उपक्रमाचं गावातील नागरिकांनी उत्साहात स्वागत केलं. कार्यक्रमाचं नियोजन शाळा समन्वयक प्रल्हाद गिरमे, सोमनाथ उबाळे, सोनबा दुर्गाडे, अजय जगताप, मधुसूदन जगताप, शोभा शिंदे, गौरी आगाशे, पूनम बाठे, वैष्णवी पवार, पांडुरंग भांड, जयसिंग वसावे, सचिन निकुडे यांनी केलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रल्हाद गिरमे, जेजुरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.